चाललेले जे गैरव्यवहार आहेत ते गैरव्यवहार सर्व काही बंद करावेत. मठाच्या समोर आत्मदहन करा.
नमस्कार, आपण पाहत आहात Adarsh polkhol. जिल्हाधिकारी कार्यालय येथे सासोरा येथील मठाचे उत्तराधिकारी यांनी निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात त्यांनी वारंवार तक्रारी करून देखील त्याच्यावर कारवाई न झाल्यामुळं त्यांनी आता टोकाची भूमिका घेतलेली आहे. नेमकं त्यांनी अशी टोकाची भूमिका का घेतलेली आहे, नेमकी त्यांची मागणी काय आहे, जाणून घेऊया त्यांच्याकडून. निवेदन दिलेलं आहे, नेमकी मागणी काय आहे?
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण केशव महाराज गित्ते शास्त्री सासुरेकर. मी एकवीस दहा दोन हजार चोवीस रोजी श्री संत एकनाथ महाराज मठ संस्थान श्री क्षेत्र सासुरा आळंदी पंढरपूर इथं कार्यरत असणारी जी ट्रस्ट बॉडी आहे त्यांना एक निवेदन दिलं होतं की आपल्या संस्थांमध्ये चाललेले जे गैरव्यवहार आहेत ते गैरव्यवहार सर्व काही बंद करावेत. त्यानंतर मला ट्रस्ट बॉडीतून कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी परत नोटीस वगैरे आलेली नाही किंवा त्यांनी माझ्याशी येऊन संभाषण केलेलं नाही. त्यानंतर बावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी धर्मालय अधिकारी यांना मी एक निवेदन दिलं, त्याचबरोबर जिल्हा अधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं आणि त्याचबरोबर एस पी ऑफिसला एक मी निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये एकनाथ महाराज मठ संस्थानविषयी चाललेल्या सर्व भ्रष्टाचाराचा मी त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. परंतु त्याही निवेदनावरती प्रशासनाकडून किंवा धर्मालय अधिकाऱ्याकडून किंवा जिल्हा अधिकाऱ्यांकडून कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया आलेली नाही, मला कुठल्याही प्रकारची नोटीस आलेली नाही किंवा त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. म्हणून परत तीस एक दोन हजार चोवीस रोजी परत मी जिल्हाधिकारी, धर्मालय अधिकारी आणि एस पी ऑफिसला परत एकदा निवेदन दिलेलं आहे की या भ्रष्टाचाराविषयी काहीतरी कारवाई झाली पाहिजे. जर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या आठ दोन दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र सासुरा एकनाथ महाराज मठ संस्थान श्री क्षेत्र सासुरा या ठिकाणी स्वतः मी हरिभक्तपरायण केशव महाराज गीते शास्त्री मठाच्या समोर आत्मदहन करणार हा माझा धर्मादाय अधिकाऱ्यांना आणि जिल्हा अधिकाऱ्यांना, एस पी ऑफिसला हे माझं निवेदन असेल की याच्यावरती तात्काळ यांनी कारवाई करावी ही नम्रतेची विनंती आहे. रामकृष्ण.